महिने झालेली होती, बरोबर? तर त्या हिशोबाने हे बरोबर 10 वीक्स आहे या याच्यात आणि त्याला हृदयगती पण आलेली, 180 हृदयगती आहे. आता हे जेव्हा 10 वीक्स आहे, तर याच्यानंतरची आपली जेव्हा सोनोग्राफी हे झालं, आता आपल्याला डेटिंग स्कॅन, म्हणजे ह्या डेटनुसार आपण पुढे आता बाळाची डिलिव्हरीची तारीख काढू. हां, आता याच्यानंतरचा दुसरा स्कॅन येतो तो 12 वीक्सला. 12 वीक्सला NT scan आणि NB scan, नाकाचं हाड आणि ते म्हणजे बाळाला काही जन्मजात व्यंग आहे का किंवा डाऊन सिंड्रोम आहे का किंवा जेनेटिक काही असेल तर ते 12 वीक्सला NT NB scan करणं गरजेचं आहे. आणि त्याबरोबरच एक टेस्ट येते ती डबल मार्कर टेस्ट, ती ब्लडची टेस्ट असते. NT scan आणि डबल मार्कर ब्लड टेस्ट याचा एक ग्राफ होतो आणि मग आपण हाय रिस्कमध्ये आहे का लो रिस्कमध्ये आहे हे कळतं. हाय रिस्कमध्ये असेल तर मग आपल्याला अजून तपासण्या करायला लागतात, लो रिस्कमध्ये असेल तर आपल्याला मग पुढे जायला लागतं. मग डायरेक्ट 16व्या किंवा 17व्या आठवड्यानंतर 17 ते 18च्या याच्यात ॲनॉमली स्कॅन करतो, म्हणजे त्याच्यात हात, पाय, बाकी काही शारीरिक व्यंग आहे का हे कळतं. तर ह्या सगळ्या गोष्टी तर आपल्याला करायला लागतील आणि प्लस रक्ताची तपासणी करायला लागते. त्यात थायरॉइड आहे, ब्लड ग्रुप आहे, HIV वगैरे ह्या सगळ्या गोष्टी होतील आणि मग आपली ट्रीटमेंट चालू राहील डिलिव्हरीपर्यंत.